वनविभागातील शासकीय सेवकांविरुद्ध होत असलेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी बहुजनाय वनविभाग अधिकारी कर्मचारी संघटना नव्याने स्थापन करण्यात आली आहे. संघटनेचा अजेंडा तयार करण्यात आला असून कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
मी राजेंद्र गांजरे, प्रदेश प्रदेश अध्यक्ष, बहुजनाय वनविभाग अधिकारी व कर्मचारी संघटना, maharashtra राज्य. आम्ही आपल्या maharashtra राज्याची जी ओबीसी महासभा अध्यक्ष आहेत प्रवीणजी गाढवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक संघटना तयार केलेली आहे. या संघटनेचं धोरण असं, याचं कर्तव्य असं आहे, याची जबाब याची जे याचं कारण असं होतं की वन विभागामध्ये संघटना आहेत त्या निस्तेनाबूत झालेल्या आहेत, म्हणून संघटनेचं पूर्ण ध्येय धोरण आणि पूर्ण आखून ही नवीन संघटना आम्ही उद्या सांगलेली आहे. ह्या वन विभागातील जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, त्यांच्या अडीअडचणी कोणी जाणून घ्यायला कोणी तयार नाही. त्या अधिकारी आणि कोणी ताणतणाव वाढत आहेत, वनाच्या दु वनाच्या संरक्षणाकडे आणि संवर्धनाकडे दुर्लक्ष होत आहे. हे वनाचं संरक्षण चांगलं व्हावं, संवर्धन करता यावं, यातून त्यांना वाटचाल करता यावी, त्यांना पुढाकार घेता यावा, म्हणून वन कर्मचारी अधिकारी यांच्यामध्ये ताणतणाव दूर होईल या दृष्टिकोनातून आम्ही हा अन्याय सहन करणार नाही, या दृष्टीने संघटना तयार आम्ही करण्यात आलेली आहे. तसेच आमच्या वन विभागामध्ये जे अधिकारी वर्ग आहेत, ते जे आहेत भावसेवा दर्जाचे अधिकारी आहेत, ते बदल्या करताना धोरण राबवलं जात नाही, ते धोरण राबवताना सम शासनाच्या धोरणाचं अवलंबन केलं जात नाही. ते धोरण चांगल्या अवलंब पद्धतीनं करता यावं, शासनाची पायमल्ली होणार नाही, कोणत्याही नियमाची पायमल्ली होणार नाही, याच्यात दुर्लक्ष होणार नाही, हीच आमची या संघटनेची भूमिका आहे.
सर, आणि सु होतही आहे.
हां
आणि हे वृक्षतोड होत असताना शासनाचं किंवा प्रशासनाचं दुर्लक्ष होते का?
हां
आणि याकडे तुम्ही सिटी न्यूजच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
हां तर आम्ही हे सांगत नाही का बा जे जे वृक्षतोड आहेत त्या थांबवल्या गेली पाहिजे. याच्याकरता जो कर्मचारी आणि अधिकारी ताणतणाव आहे याच्यावर तो मुळात दृष्टिकोन तोच हा ताणतणाव कमी झाल्याशिवाय हे जे ज्याच्यावर जे जबाबदारी दिली आहे ते जबाबदारी कमी पडल्याशिवाय ते वृक्षतोड थांबवल्या जाणार नाही. वृक्षतोड काही दुर्लक्ष होत आहे, त्याचं कारण तर तेच आहे. नाकाबंदी करणे, पुन्हा पुन्हा गस्ती करणे, पेट्रोलिंग करणे, हा आमचा त्याच्यामध्ये ध्येय तेच आहे.
ठीक आहे sir, thank you sir.